तुम्ही मुली मुली राहतात म्हणजे रात्री तुमच्या रूमवरती मुलं येतच असतील. तुला आईबापाने टाकून दिलं म्हणून तू उलट उत्तर देतेस. तू जास्त शहाणपणा दाखवतेस म्हणून तुझा एक दिवस कोणीतरी मर्डर करून जाईल. तुला कधी ना कधी पोलीस स्टेशनमधून कॅरेक्टर सर्टिफिकेट घ्यावा लागेल, पण ती आम्ही तुला कधीच देणार नाही. तुझं अख्खं आयुष्य आम्ही बर्बाद करून टाकू. मित्रांनो, हे शब्द कोणत्या गुंडाने, कोणत्या गुन्हेगारने किंवा टवाळखोर मुलाने वापरले नाहीत, तर हे शब्द वापरल्याचे आरोप आहेत एका पोलीस अधिकाऱ्यावरती आणि त्या अधिकारी आहेत P S I Prema Patil. सध्या पुण्याच्या कोथरूड पोलीस स्टेशनमधील सर्वत्र चांगली चर्चा रंगली आहे आणि याला कारण म्हणजे पी एस आय अधिकारी असलेल्या प्रेमा पाटीलवरती लागलेले आरोप. पण या P S I madam Prema पाटीलचा इतिहासही तसाच राहिलाय. मी दलित समाजाचे आहात आणि दलित समाजाच्या मुली अशाच घाणेरडे काम करतात असं एक पोलीस अधिकारी महिला मुलींना कसं काय बोलू शकते? पण या पी एस आय प्रेमा पाटीलला फक्त पोलीस अधिकारी म्हणूनच ओळखत नाही, तर सौंदर्याची ब्युटी क्वीन म्हणून देखील ओळखलं जातं. कोथरूड प्रकरणामधून चर्चेला आलेल्या P S I Prema Patil आहे तरी नेमकं कोण, या व्हिडिओमधून आपण सविस्तर जाणून घेऊ. रॅम्प वॉक सगळ्यांनाच माहिती असेल. लाइटिंगचा झगमगाट, प्रेक्षकांचे चेहरा आणि कॅमेऱ्याचे फ्लॅश असं दृश्य दोन हजार एकोणीसच्या रेनिंग मिसेस इंडियाच्या स्पर्धेत होतं. देशभरामधील महिलांना मागे टाकत प्रेमा पाटील यांनी मानाचा किताब पटकावला होता आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये पेपरला यांची बातमी झळकली. P S I Prema Patil ठरल्या दोन हजार एकोणीसच्या मिसेस इंडिया. या प्रेमा पाटील मूळच्या सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील कुंदी या छोट्याशा गावामधील आहे. त्यांचे वडील महावितरणमधून सेवानिवृत्त झाले, तर आईनी गृहिणी आहे. श्रीपती आणि दोन वर्षाचा मुलगा यांच्यासोबत सुखात संसार चालू आहे. कॉमर्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण करून दोन हजार दहामध्ये महाराष्ट्र पोलीस दलामध्ये प्रेमा पाटील सब इन्स्पेक्टर म्हणून रुजू झाल्या. त्यांनी गुन्हे शाखा, नियंत्रण कक्ष आणि विविध भागामध्ये काम करताना स्वतःचं नाव कमवलं. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना फेसबुकवरून रेनिंग मिसेस इंडियाच्या स्पर्धेची माहिती मिळाली. त्या क्षणी त्यांनी त्या स्पर्धेसाठी अर्ज भरला. त्या स्पर्धेसाठी तयारी केली, त्यांची निवडही झाली आणि अखेर आंतरराष्ट्रीय पातळीवरती रॅम्पवर चालत तो किताबही त्यांनी जिंकला. त्यानंतर प्रेमा पाटील एकदम चर्चेत आल्या वर्दीमधील सौंदर्यवती म्हणून. त्यानंतर आता दोन हजार पंचवीसमध्ये प्रेमा पाटील पुन्हा एकदा चर्चेत आल्या, पण ते त्यांच्या सौंदर्यामुळे नाही, कोथरूडमध्ये घडलेल्या प्रकरणामुळे. कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या P S I Prema Patil यांच्यावरती मानसिक छळाचे गंभीर आरोप झाले. त्याच आरोपाची सध्या महाराष्ट्रभर चर्चा होत आहे. असं झालं असं की सोशल मीडियावरती श्वेता येशवी या मुलीने कोथरूड पोलीस स्टेशनच्या बाहेरून एक व्हिडिओ शेअर केला. त्या व्हिडिओमध्ये श्वेताने तीन मुलींबरोबर नेमकं काय घडलं होतं याचा सर्व प्रकार सांगितला. तिने सांगितलं की छत्रपती संभाजीनगरमधील काही पोलीस अधिकारी एका केसचा तपास करण्यासाठी पुण्याच्या कोथरूडमध्ये आले होते. त्यावेळेस त्यांनी तीन मुलींना त्यांच्या घरामधून ताब्यात घेतलं. त्यांना चौकशीसाठी नेत असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. त्या तिघींना कोथरूड पोलीस स्टेशनच्या वरच्या मजल्यावरती असलेल्या रिमांड रूममध्ये तब्बल पाच तास ठेवण्यात आलं. या पाच तासामध्ये पोलिसांनी त्यांचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. कोथरूड पोलीस स्टेशनमधील P S I Prema patil या त्या तीन मुलींना म्हणाल्या, तुमची जातच अशी आहे म्हणून तुम्ही असेच वागणार. तू रात्री किती पोरांसोबत झोपतेस, तू त्या मुलींसारखी आहेस, रात्रीला रोडवरती मुली उभा राहतात, असं प्रेमा पाटील यांनी त्या तीन मुलींना म्हटल्याचा आरोप आहे. ते छत्रपती संभाजीनगरमधील पी एस I Kamte यांनी देखील मुलींबरोबर असे शब्द वापरले. तीन मधील एका मुलीने पी एस I यांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला, परंतु तेव्हा पी एस I Kamte हे संतापले. त्या मुलीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच मुलीला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला. त्या तीन मधील एका मुलीने म्हटलं, आमचं ऐकून घ्या, आम्ही विनंती करतो. तेव्हा पी एस I कामट्याने त्या मुलींना धमकी दिली, आम्ही तुमचं आयुष्य बर्बाद करू. संभाजीनगरमधील जी मुलगी कोथरूडमध्ये राहण्यासाठी आली होती तिचं दीड वर्षापूर्वी अक्षय सानप या मुलाशी लग्न झालं होतं. पीडित मुलीचं फाईन आर्ट या क्षेत्रामधून शिक्षण झालंय. सदरील मुलीचे सासरे हे दीड वर्षापूर्वी छत्रपती संभाजीनगरमधून पी एस I पदावरून रिटायर झालेत. सासरच्या लोकांनी तिचा मानसिक शारीरिक छळ केला म्हणून ती त्यांच्या त्रासाला कंटाळून पुण्यामधील एका मुलींच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाली होती. त्या पुण्यातील मुलींना फोन करून पुण्यातील कोथरूड येथे गेली. दोन दिवस त्यांच्या संपर्कामध्ये होती. नंतर ती मुलगी एका संस्थेत गेल्याचं समजतंय. दुसरीकडे कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये तीन दलित मुलींना मारहाण आणि त्यांचा छळ केल्याचा आरोप झाला. तिन्ही मुलींनी पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. त्यासाठी रात्री तीन वाजेपर्यंत या तीन मुलींसोबत राजकीय पक्षाचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ता पोलीस स्टेशनमध्ये ठाण मांडून बसले होते. यामुळे महाराष्ट्रामध्ये चांगलंच वातावरण पेटलं होतं. पण शेवटपर्यंत पुणे पोलिसांनी कोथरूड पोलिसांविरुद्ध कोणताही गुन्हा दाखल केला नाही. ही मारहाण चार चौघात झाली नाही, त्यामुळे गुन्हा दाखल करता येणार नाही अशी पोलिसांनी माहिती दिली. नंतर प्रकाश आंबेडकर यांनी कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये फोन करून पोलिसांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यावेळेस नेमकं काय घडलंय, चला सविस्तर पाहू.
एक थोडीशी या त्या चौकशीमध्ये जी त्या चौकशीमध्ये काही आरोपाची टीम आपल्याकडे आली होती आणि तुमच्या त्यांना थोडं म्हणजे त्या चौकशी दरम्यान त्यांना पण त्यांची अत्याचार झालेला आहे. तर याच्यात त्यांचा अलिगेशन आहे की काय अॅट्रॉसिटी, काय मारहाण वगैरे झाली आहे.
हा,
आपल्या पोलीस स्टेशनला सीसीटीव्ही आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी.
ते एक लक्षात घ्या कदम, ती पो पंचवीस वर्षाची आहे. कुठला तरी पोलीस औरंगाबादमधनं येतो आणि हे सरळ कोणाच्या तरी घरामध्ये घुसतात. कुठल्या कायद्याखाली घुसतात हे?
बरोबर आहे,
हा, पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना,
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे एफ आय आर नोंदवून घ्या ना, चौकशी होत राहील त्याच्यामध्ये.
मग त्यांना एक दोन दिवस आहे.
नाही नाही, दोन दिवस नाही, ताबडतोब झाली पाहिजे एफ आय आर. कदम, दोन दिवस नाही, एफ आय आर ताबडतोब नोंदव नोंदवल्या गेली पाहिजे. नाही तर मी त्यांना सांगतो तिथं धरणा देऊन बसा, एफ आय आर नोंदवा म्हणून.
आमची विनंती आपल्याला.
नाही, विनंती नाहीये, कायदा कायदा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, कायद्याला कायद्याला असणारा विनंती नसते. कायदा आहे, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेला आहे.
की ताबडतोब असणारे एफ आय आर दाखल करून घ्या. चौकशी तुमची होत राहील ना. एफ आय आर नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रेजिस्टन्स का आहे? आम्ही चौकशी तर मागत नाही, तुमच्या चौकशीमधनं जो निष्पक्ष होईल त्याच्यावरतीच तुम्ही असं कारवाई करणार आहात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, एफ आय आर नोंद एफ आय आर नोंदायला सांगा तिथे.
सांगतो सर, चौकशी करून मी करतो पुढची कारवाई.
ते सुप्रीम कोर्टाला पत्र टाकू का आम्ही त्याच्यामध्ये?
नाही नाही साहेब, थोडंसं आमचे पण काही महत्व आहे साहेब, बरोबर करतो मी करतो मी करतो काही गोष्टी.
असे.
हॅलो, मी आता इथे कोथरूड पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे कोथरूड पोलीस स्टेशनचा परिसर आहे. ह्या पोलीस स्टेशनमधल्या काल पी एस आय मॅडम होत्या, प्रेमा पाटील मॅडम, आणि त्यांचे सहकारी इथले आणि संभाजीनगरच्या पोलीस स्टेशनमधून आलेले काही सहकारी, हे सगळे आमच्या मैत्रिणींच्या रूमवर गेलेत अचानकच की तुम्हाला, आणि डायरेक्ट घुसलेत आणि रूम चेक वगैरे केली. त्या कोथरूडमध्येच राहतात आणि त्यांना इथे आणलं. वरती तुम्ही बघू शकता एक रूम आहे त्यांची कुठेतरी छोटीशी, त्या रूममध्ये घेऊन गेलेत आणि त्यांना मारहाण केली आहे. त्यांना लाथाबुक्क्यांनी मारलं आहे, त्यांना जातीवरून शिव्या दिल्यात. मग तुम्ही असंच वागाल, तुम्ही पोरी पोरी एकट्या राहता, मग तुम्ही पोरांसोबत तुम्ही का तुम्ही पोरी पोरी राहता म्हणजे तुम्ही असाल आणि तुम्ही उत्तरं देता याचा अर्थ मग उत्तरं देताय तर म्हणजे तुम्ही लई शहाणे आहेत आणि तुमचा खून पण होऊ शकतो वगैरे वगैरे अशा टाईपची भाषा त्यांनी वापरली खूप वाईट पद्धतीने. आणि ज्या ज्या केसच्या संदर्भात आले त्या केसशी या मुलींचा काही सं संबंध पण तसा फार नव्हता, तरी हे सगळं घडलेलं आहे. काल रात्री पाच तास म्हणजे स दुपारी तीनला ते घेऊन गेलेत आणि संध्याकाळी आठपर्यंत त्या ह्या पोलीस स्टेशनला होत्या. दुसरी एक मैत्रीण तिला अकरा वाजता त्यांनी उचललं होतं तिच्या कामाच्या ठिकाणावरून आणि रात्री साडे अकराला त्यांनी तिला सोडलं आणि एवढ्या वेळात त्यांचे मोबाईल पण त्यांच्याकडे जप्त होते. रात्री आम्ही साडेबारा एकला इथे येऊन तक्रार दिली. तेव्हा एफ आर आय दाखल करा म्हटलं, ते म्हटले नाही, सकाळी आमचे वरिष्ठ येतील तेव्हा एफ आर आय दाखल होईल, आता तक्रार द्या. आम्ही रात्री तक्रार दिली, तीन वाजता आम्ही घरी गेलो. आता आम्ही तक्रार एफ आर आय दाखल करायला आलो होतो, त्यासाठी मेडिकल लागेल असं आम्ही म्हटलं होतं. इथले जे वरिष्ठ अधीक्षक आहेत त्यांनी सांगितलं की काही गरज नाही आहे, मेडिकलची काही गरज नाही आहे, तर तुम्ही मला वेळ द्या, आम्ही चार पाच दिवसात करतो आणि पुढे मग बघू आपण कसं करायचं ह्या सगळ्या प्रकरणाचं, असं त्यांनी सांगितलंय. खरं तर पोलिसांवर कालपासून आमचा बिलकुलच विश्वास राहिला नाही, कारण की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही होते पोलीस, जे काही लोक इन्व्हॉल्व होते, ज्यांनी मानसिक शारीरिक छळ केला, जे जातीवाचक बोलले, जातीवाचक शिवीगाळ झाली आहे, तू मुलगी आहेस, तुझं तुझं शरीर असं एक एक पुरुष पोलीस जो जे पी एस आय होते संभाजीनगरचे, ते त्या मुलीच्या अंगावर धावून आलेत आणि तिला हात लावलाय, त्यांनी स्पर्श केलाय. तर हे सगळं घडलेलं असताना आमचा पोलिसांवर बिलकुल विश्वास राहिला नाही आहे. आम्ही आमच्या पद्धतीने जे करायचं ते करू. मी महा हे इथे जे कोणी बघतायत किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत आणि इतरही सगळे, की फक्त मुली दलित आहेत म्हणून त्यांना उचलणं, कुठेही घेऊन जाणं, विना वॉरंट त्यांच्या रूममध्ये घुसणं, त्यांचं झाडाझडती करणं, रँडम लोकांना त्यांच्या रूममध्ये घेऊन जाणं, त्यांच्या रूम मालकांना कळवणं की ह्या पोरी असं वागतात, पोरांसोबत ही भाषा वापरणं, हे ह्या सगळ्याचं तुम्ही काहीतरी या सगळ्याच हे सगळं ह्या सगळ्याकडे काहीतरी लक्ष दिलं पाहिजे. हे वागणारे तुमचेच ब्युरोक्रॅट्स आहेत, तुमच्या सिस्टीममधले लोक आहेत, त्यांना जरा सांगितलं पाहिजे की हे म्हणजे ह्या मुलींक ह्या दुरून आल्यात आणि यांच्याकडे काही ताकद नाही आहे लढायची किंवा ह्या काय करतील असं जर तुमची मानसिकता असेल तर याच्याबद्दलही तुम्ही विचार केला पाहिजे. आणि मुलींची सुरक्षितता मुलींची सुरक्षितता आपण म्हणतो तर मग ह्या हीच एखादी सुरक्षितता तुम्ही जे म्हणताय याचाही विचार झाला पाहिजे. बाकी काही डिटेल्स असतील ते मी परत इथे बोलतच राहील, पण हे खूपच घाणेरडं प्रकरण आहे. आपण आताच बघतोय की दलित मुलाला चौकशीसाठी आत घेतलं आणि त्याचा त्याचा खून होऊन गेला. असंच दलित तीन पोरींना उचलून आणलेलं होतं, तर त्यांचं काही झालं असतं काल रात्री जे आमच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हत्या तर आज आम्ही काय केलं असतं हा पण एक मुद्दा आहे. तर तुम्हाला जसं शक्य होईल त्या सर्वांनी तुम्ही मदत करा. Thank you. हे पोलीस स्टेशन आहे मागे माझ्या, आणि मी त्यांना कॅमेऱ्यावर आणू शकत नाही कारण की ते इथे नाही आहेत.